Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो मनपूर्वक सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलेलो आहे 2 वाजता. आमचं तिचं काम माझं बरंचसं पेंडिंग पडलेलं आहे, थोडं काम करून आलेलं आहे. उद्या मला जायचं आहे पाटणला आणि शेळ्या घेऊन आल्या उशीर झाल्यामुळे आत्ता मी जाऊन हो का इथं लालगं ठिकाण दिसत असेल, लालगं दाळकांड हे याच्यावरून घोळ आणून टाकल्या. मगापासून ते 6 ते 7 वाजे आणली ती गोळीची. आणि बघा ही तुम्ही बघू शकता, आता माझं प्रतिबिंब दिसत असेल तुम्हाला सावलीच्या रूपात. बघा हे तिकडं अशी घोळीची घोळी इसकटलेले 6 ते 7 हे आणलेत मी वजी आणि त्याची घोळी इसकटल्या सगळीकडं. आणि सुरेश बापू आमचे इथंच वाड्याला घेऊन गेले शेळ्यापुढं. असं तुम्हाला ते निरगेलच्या झाडापर्यंत घोळे विस्कटलेले दिसत असेल. आणि याच वगळ्यानं सुरेश बापू शेळ्या घेऊन खाली गेली ती. आणि आता मला ती पाटणं जावं का काय, पण जायला पाहिजे शेळ्यांच्या जवळ आपल्या. आणि बापू तिकडे खाली शेरडं घेऊन आहे. आता असं करतो, माझी त्या कोपऱ्यात ते फवारणी, त्या कोपऱ्यात माझी पिशवी वगैरे राहिल्या, ती पिशवी घेऊन येतो. इथं घोळ बघा टाकल्या मी पायाजवळ माझ्या, पिशवी घेऊन येतो आणि मग जाईन घोळ हे करून ह्याला पिशवी घेऊन येतो. आणि हे दाळकांड इथंच ठेवतो, पिशवी आणतो आणि हे घोळ्याचं गटोळं सोडतो, इसकडतो आणि तिकडे जाऊन एक एक घोळ्याचं गटोळं बांधतो, ते आणून टाकतो. मग बापू जाईन शरडांच्याकडे. का पिशवी घेऊन का नाही राहू द्या, असं जातो शरडांच्या पिशवी राहू द्या तिकडे, सगळंच राहू द्या तिकडे. शेळ्या खाल्या तर शेळ्यांच्याकडे जायला पाहिजे मला. तो मागाल्यानंतर परत ते गटोळे इसकडून ठेवीन. हे शेळ्यासनी घोळ खायला पाहिजे, शेळ्या तुटून पडते तर घोडीवर माझ्या माझ्या पण बापूच्या म्हणा ते सुट्टी देत नाहीत घोड्याला. आणि मग अशात बापू म्हणत होते, एक शेळी गाभाडल्या त्यांची उन्हाउन्हानं पाणी नसल्यामुळे काय अवघड होतंय, काय करायचं. या दिवसात पाणी कमी पडलं की शेरडाच शेरडं गाभाडत तिथे लई वाईट अवस्था असते गाभाडल्यानंतर शेळ्या. एक यात असंच 4-6 महिन्याचं घेतलेलं कष्ट असं वाया जातं, म्हणून लई टेन्शन येतं. या दिवसात पाण्याला जास्त जपायला लागतं त्या शेळ्या. सकाळपासून आमच्या शेळ्याने किती वेळा पाणी पिलं आम्हाला बी माहीत नाही. मी सकाळी 2 वाजता आणले ते शेरडे, 2-2:30 वाजले असतील इथे आणायला. आणि इथं घोड्याचं ढीग बापून आज ऑलरेडी घोळ आणून ठेवली ती. दोन पोरं, त्यांचा पोरगा आदित्य, आदित्यला घेऊन आलेलं आणि घोळ आणून ठेवली. मग परत मी आलो, मग तिथं शेळ्या सोडल्या आणलेल्या तो घोळीवर आणि निवांत झालो रिलॅक्स. आता जातो बापूंच्याकडे, बापू कुठे गेले बघतो मग.
बापाला जाऊ काय आता शेळ्या घेऊन. आता घोळ चारायला सुरुवात झाली. मी बी गेलो तो शेळ्यांच्या तिकडे, तर मग तो नुसता खाली कॉर्नर मारला तर शेरडा आले. शेरडा आलेले बघून मी बी मागं आलो निघून. आणि तो घोळ घातल्या खायला, शेळ्या खात्या त्या घोळ मस्तपैकी. आणि आता इथंच बसायचं. हे पाटील साहेबांचं वावर आहे बघा, बबन पाटील यांचं वावर आहे. त्याच्या वावराच्या समोरच्या साईडला घोळ घातल्या शेरडासनी. आता खाते ते वाड्याकडे आहे घोळ खातील आणि रिलॅक्स राहतील आता शेरड. आता इथनंच माझं म्हणणं आहे घरी जायचं. बापा बी म्हणते आता इथनंच घरी काढायचं शेरड, बास झालं. नुसतं पळायचं, पळून पळून हातपाय घायला आले की. हो, बापू म्हणते आपण नाही तोंडला आलंय म्हणा, माझं कुठलं आलंय हातपाय घायला. खाता त्या शेळ्या मस्तपैकी. आणि काल सांगायचं म्हटलं तर तुम्हाला, शिदोबाच्या मंदिराच्या पाठच्या साईडनं आलो आणि बापू असं जाताना मला म्हटला कुठेतरी घोळ घावावी 4-5 वजी, म्हणजे अख्खा दिवस बाहेर पडेल. बघा ते बापू बसलंय तिथे, तुम्ही बघू शकता. बघा मोबाईलमध्ये असं खडपडते बघा कसं मोबाईलमध्ये धडपडते धडपडते का सारखं त्या मोबाईलच्या आईला बघित असतं सारखं मोबाईलमध्ये काय ना काहीतरी काय ना काहीतरी धडपडत असतं. आणि मला म्हणतंय 2-4 वजे कुठेतरी घोळ गावावी तिच्या आईला, म्हणजे आपली चांदी होईल, घोळ गावली शेरडांची चांदी होईल, म्हणजे आपल्याला बी आराम मिळेल. असं म्हणता म्हणता नुसता तिथं म्हणलं. आणि आम्ही खाली गेलो पाण्यावर. पाण्यावर जाता जाता भाऊ म्हणते का वावरात घाण दिसते बघ की या, विचारू का फोन बिन कराय काय का काढणार आहे का नांगऱ्याला, सूरज नांगरेसनी, ते नांगरे गावातल्या सूरज नांगरे, नांगरे साहेबाच्या घरातले ते, मला विचारू का काय? तर म्हटलं विचारा की बापू, जर काढीत असले तर बरं नाही आपलं चारायला. आणि वरच्या साईडला तिकडे वावरात, त्या वरच्या वावरात बांगला त्याच्यात वायच नव्हती घोळ. अगं आता मी वाटतं 6 वाजे आणली ते सकाळी, त्यांनी 3 वाजे आणली ती गोळ्याची मोजर तरी मोजर अशी घोळ आणून टाकली. आणि त्याने विचारलं तर त्या बिचाऱ्यानं कसं सांगावं चारा म्हणून काढायचा ऊस. मग काय धुराळा झाला शेरडांना रा पडून काय गावलं टापरून शेरड बी अशी टुमटुमी जोगावली ती. आणि आता शेरड चांगली माझी जोगावलेली आहेत. आणि थोडं भाषांतरामध्ये थोडंसं मी बदल केलेला आहे. आता मी असं अडखळत अडखळत बोलल्यामुळं बोलताना आपल्या व्हिडिओमध्ये सेकंदाला न शब्द पडता 2 सेकंदाला एक शब्द पडतो असं गृहीत धरून मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. पण वास्तविकता बघायला गेलं ना, हे असं बोलायला मला येत नाही. मी आहे बडबडी माणूस. कसं आहे, मला बडबड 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 केल्याशिवाय जमत नाही. अख्खा आयुष्य माझं बडबड करण्यातच गेलं. आणि आज त्या ग्रामपंचायतीत जे मानता माझ्या ग्रामसेवकानं आमच्या असा जे जाळ जे आज काढला की म्हटला यासनी नोकरीनं कमी करून टाका, आपण दुसरा ग्राम रोजगार सेवक निवडूया. आता सरपंच आमच्या घरातला असल्यामुळे सरपंच म्हणायला लागले असू द्या एवढ्या वेळ बघू, परत वेळेला पण दुसरा ग्राम रोजगार सेवक निवडू. असं काय सरपंचाच्या तोंडून आलं नाही. पण ते मॅडम म्हणत होती त्या सरपंचांना, ही माणसं काय काम करत नाही, हे न काम करणारे माणसं मला नको आहेत. पण आमचे सरपंच काय बोलले नाही, हसून गोष्ट टाळली. ती 4 मुस्टर आले ते म्हटल्यावर थोडा आजार लागला सरपंचांना की 4 मुस्टर काढले तर माझं बाकीचे 4 काढतील, त्याच्यात दुसरे कागदपत्र घेऊन जातील असा आशा धरून त्याने आपलं मॅटर दडवून ठेवलं. मॅटर दबवण्याच्या ह्याच्यात नेलं, जाऊ द्या. तर त्यातल्या त्यात बरं झाले. आणि जायचं आता मस्तपैकी बसलोय बघा इथं. सूर्य तिकडं ऊन फेकतोय आणि मी इकडं बसतोय. आता यातनं थोड्या वेळानं आपलं हळूहळू बघायचं इकडे तिकडं जायचं घरी. तिथं बसून काय करायचं, बसल्यावर काय तरी फायदा तोटा पाहिजे. ते फायदा बी नाही तोटा बी नाही. कंटाळा खूप आलाय, झोप आल्यासारखे झाले मला. कारण लई काम झाले आज, जागरण झाल्यामुळे झोप आल्या. रात्री 12:30 12:45 वाजल्या झोपायला, त्यामुळे त्यामुळे आळस आलं. 2 वाजली झोपायलाच मला, 1-1:30 वाजले झोपायला. रातचाच हा मल्हारपेठला राघुनानावर गेलो तर रातचाच हा व्हिडिओ एडिट केला. त्याला 2-2:30 वाजता 2 वाजून 44 मिनिटांनं लघवीला गेलो, लघवीसून आलो. नंतर हा व्हिडिओ डाउनलोडीला टाका. सकाळी 5:15ला व्हिडिओ डाउनलोड झाला होता, 5 वाजता डाउनलोड झाला असेल, मी काय बघितलं नाही. झोपाच्या तंद्रीत असल्यामुळे मला काय बघायला वेळच मिळाला नाही. आणि अजून माझ्या डोळ्यावर झापड आले. तर हा व्हिडिओ मित्रांनो माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर याला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. रामकृष्ण हरी.
मराठी.